नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत करते. दर्शक हो, समाजामध्ये भेडसावणारा प्रश्न व्यसन ह्याच्याविषयी आपण चर्चा करत आहोत. मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं की मुलांसोबत मुलीही खूप मोठ्या प्रमाणात व्यसन करायला लागल्या आहेत आणि त्याचं सोल्युशन म्हणून डॉक्टर सचिन यांनी आपल्याला सांगितलं होतं की त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेअर करा आणि लहान वयापासूनच संस्कार तर आपण देतोच आहे, पण त्याचबरोबर व्यसनापासून मुक्त कसं राहता येईल याचीही जागृती त्यांच्यामध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे. आजही या विषयाला आपण पुढे घेऊन जाणार आहोत. आजही आपल्यासोबत डॉक्टर सचिन हे स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिन, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
अतिशय सुंदर अशी चर्चा चालू आहे. आपण अतिशय छान प्रकारे मार्गदर्शन करत आहात. एक एक पाऊल आपण पुढे चाललेलो आहोत. मला मागील भागामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की मुली ह्या कमी प्रमाणात व्यसन करतात, पण तुम्ही जे दाखवलं दृश्य त्यांनी खरोखरच मनामध्ये हळहळ निर्माण होते की मुलीही खूप मोठ्या प्रमाणात व्यसन करायला लागल्या आहेत. डॉक्टर सचिन, मी पाहते की जनरली जे व्यसनं आहेत, तंबाखू आहे, गुटखा आहे, बीडी, सिगरेट किंवा दारू, चरस, गांजा, अफीम हे व्यसनाचे बरेच प्रकार आहेत. पण काही अशी व्यसनं ऐकायला येतात की जे इमॅजिन करणं देखील मला खूप अवघड आहे की असंही व्यसन होऊ शकतं का? आपण तर त्यामधले गाढे अभ्यासक आहात, आपण अनेक सेशन्स, अनेक लोकांना मार्गदर्शन केलेले आहेत. असे कुठले व्यसनं आहेत आणखी?
पहिलं आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की कुठलाही पदार्थ किंवा आपला व्यवहार म्हणजे सवयींचं पण व्यसन असतं, जे आपण बघितलं तर ज्यामुळे तुमचा मूड बदलू शकतो, तुमचं बिहेवियर म्हणजे तुमचं वागणं बदलू शकतं, तुमच्या ॲक्टिव्हिटी बदलू शकतात, त्या सगळ्यांमध्ये व्यसनाचं पोटेन्शियल असतं.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म ओके, मग ती कुठलीही वस्तू असू द्या.
मग एक हा ती कुठलीही वस्तू असो किंवा व्यक्ती असो, जसं आता खाण्याचा पदार्थच तुम्ही घ्या, तर ज्या खाण्याच्या पदार्थांमध्ये तुम्हाला आनंद मिळतो आहे त्याने तुमच्या ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होत आहे.
एक्झॅक्टली. हम्म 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 हम्म
जर तुमच्यामध्ये रिसेप्टरची कमी असेल आणि तुम्हाला एन्व्हायरमेंटल फॅक्टर असे होत असतील, तुमच्यामध्ये सामानची कमी असेल, तर तुम्हाला त्याचं पण व्यसन लागू शकतं.
हम्म हम्म
फॉर एक्झाम्पल, फूड ॲडिक्शन हा एक फार मोठा विषय आहे.
हम्म हम्म
माझ्याकडे एक केस आलेली, हाऊसवाईफ, तिला कसलं व्यसन असेल तर तिला थम्सअपच्या दोन बॉटल रोज प्यायचं व्यसन आहे.
ओके. हम्म
बारा वर्ष बारा वर्षापासून ती घेते रोज थम्सअपच्या दोन बॉटल.
रोज दोन बॉटल. ओके.
आता हे कोल्ड्रिंकचं व्यसन आहे.
हम्म हम्म
तर मी तिला विचारलं की माताजी, तिचं ॲसिडिटी, वजन वाढत होतं है ना सगळं, तरी पण ती प्यायची.
हम्म हम्म
मी म्हटलं आप ये क्यों पीते हो?
ती म्हणाली, मेरा पती के साथ जमता नाही आहे. म्हणजे रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहे आणि थम्सअप पिलं किंवा कोल्ड्रिंक प्यायल्यावर तिला बरं वाटतं, तर बरं वाटण्यासाठी feel good, हां, मग फील गुड इफेक्ट त्याच्यामुळे.
Okay. Stress is a factor.
मग खाण्याच्या पदार्थांचं व्यसन असतं. तर हा पण एक व्यसनाचा प्रकार.
Generally खाण्याचं पदार्थ म्हटलं, चहा कॉफीचं व्यसन ते देखील एक.
येस, चहा कॉफीचं व्यसन आहे. माझ्याकडे ते एक अशी केस आहे, डॉक्टर आहेत. आता डॉक्टरांना काही वेळेला जागावं लागतं, तर झोप येऊ नये म्हणून लोक चहा पितात, काही जण अभ्यास करताना चहा पितात. तर किती मी तुम्हाला केसेस सांगू, तर ह्या डॉक्टरला सवय काय होती की झोप येऊ नये म्हणून चहा प्यायचे. किती प्यायचे? पंधरा सोळा कप प्यायचे.
पंधरा सोळा cup in a day.
cup चहा, Yes, रात्रीच्या वेळेला.
Okay.
आता ते चहा प्यायल्यामुळे त्यांना किडनी स्टोन झाला. चहामुळे एक वेगळ्या प्रकारचा स्टोन होतं. आता त्रास होतोय आपल्याला, स्टोन झालाय, तर आपण चहा बंद केली पाहिजे.
Of course.
पण नाही, ते चहा किडनी स्टोनचं ऑपरेशन झालं, चहा चालू आहे.
<laughs>
तर चहामध्ये कॅफिन असतं आणि त्यामुळे त्याचं ॲडिक्शन होतं, ते पुन्हा पुन्हा घ्यावं असं वाटतं, नाही घेतलं तर खाली खाली वाटतं. तर हे खाण्याचा दुसरा पदार्थ चहा, कॉफी.
Okay.
गोड पदार्थांचं व्यसन असतं सहसा, मग ते चॉकलेट, आईस्क्रीम असेल, तर हे सगळे पदार्थ ज्यांनी तुमच्या ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये ॲडिक्शन पोटेन्शियल आहे त्याचं व्यसन. हे फक्त खाण्याच्या पदार्थाचं सांगितलं. अशाच प्रकारे एक आणखीन एक ॲडिक्शन
पण ह्या व्यसनाला लोक म्हणजे अयोग्य मानत नाही ना, it's okay की म्हणजे खाण्यापिण्याचं व्यसन आहे, कॅज्युअली घेतात म्हणजे असं.
नाही, ते घ्यायला नाही पाहिजे, कारण जोपर्यंत आमच्याकडे केस येते तोपर्यंत वेळ झालेला असतो.
हम्म हम्म
माझ्याकडे अशी आय टीची पण केस आले, तर तो I T engineer आहे, नॉर्थची केस आहे, पण त्याला प्रेशर भरपूर, स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी त्यांनी कोल्ड्रिंक प्यायला सुरुवात केली, पण ते एवढं वाढलं प्रमाण, तो तीन तीन लिटर प्यायला लागला दिवसाला.
बापरे.
मग हे त्यांना थोड्या वेळाने कळतं की ॲबनॉर्मल आहे.
ओके.
जर तुम्ही, आम्ही हे का सांगतो, कारण सुरुवातीला ते कळत नाही की त्या व्यसनाकडे तुम्ही चालला. तुम्ही अगोदर थांबवलं ना तर रिकव्हरी करणं सोपं असतं, नाहीतर विड्रॉवल होतात आणि गोळ्या चालू कराव्या लागतात.
हम्म हम्म ओके.
जसं चहाचं पण व्यसन आहे, कसं कळतं तुम्हाला, तुमची वेळ झाली आहे चहा प्यायची आणि तुम्हाला जर चहा नाही मिळाली त्या वेळेवर तर डोकं दुखणं.
हम्म डोकं दुखतं.
तर जसं दारू पिणाऱ्याला दारू नाही मिळालं तर हात कापतात, ह्यांना झोप नाही लागत, तसं हे पण विड्रॉवल आहे.
हम्म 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 मूड लागत नाही, कामामध्ये एकाग्रता होत नाही चहा नाही प्यायलं तर.
हां,
हम्म
तर ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. तर खाण्याच्या पदार्थांचं व्यसन हा पण एक असा सब्जेक्ट आहे की लोक त्याला व्यसन समजत नाही, जसं तुम्ही आता म्हणाला, पण तो व्यसनाच्या प्रकारामध्ये मोडतो, फूड ॲडिक्शन.
हम्म हम्म मी पाहिलं की खूप जण चहाची वेळ सुद्धा झाली, समजा सकाळी सातची वेळ आहे आणि साडेसात आठ जरी झाले तर त्यांना ते सायकोलॉजिकल इफेक्ट सुरू होतो, चहा नाहीये, चहा नाहीये, माझं डोकं दुखेल, आणि डोकं दुखायला सुरू होतं.
नाही, ते एक सायकॉलॉजिकल पण असेल, पण दुसरं त्याचं कारण आहे की बायोलॉजिकल क्लॉक असतं आपल्या शरीरामध्ये, एक घड्याळ असतं.
ओके.
जसं एक माझ्याकडे दारू पिणारा व्यक्ती दिवसभर खूप चांगला, सकाळी बायकोची शपथ घेणार, मुलांची शपथ घेणार, आज मी दारूला हात नाही लावणार, दिवसभर खूप चांगला.
हम्म हम्म
संध्याकाळी रेल्वे स्टेशन, मुंबईला रेल्वेने स्टेशनवर उतरला एक रस्ता घराकडे, एक दारूच्या दुकानाकडे. मी म्हटलं आठ वाजेपर्यंत तुम्ही चांगले होता, रात्री आठ वाजता होतं काय? बोलतो माहीत नाही काय होतं, ते दुकान आम्हाला खेचून घेतं. ते खेचून कोण घेतं? दुकान नाही घेत. त्याच्या शरीरामध्ये जे घड्याळ तयार झालं आहे ते आठ वाजले की ते सगळ्या सेल्स बॉडीच्या त्यांना डिमांड करतात की निकाल मेरा रोज का कोटा, म्हणजे माझी रोजचा कोटा काढ मला, तर मी तुला त्रास देणार.
ओके.
तर ते बॉडी त्यांना खेचून घेते त्यावेळेला. हे विड्रॉल आहे है ना, हे आपल्याला समजायला पाहिजे. तर खाण्याच्या पदार्थांचं व्यसन होऊ शकतं. दुसरा एक मोठा मिठाईचं आहे, स्वीट्स, चॉकलेट्स.
कोल्ड्रिंक्सचं आहे, मिठाईंचं पण व्यसन.
आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे औषधांचं व्यसन.
औषधांचं व्यसन.
येस, आपल्याला कळत नाही की आपल्याला व्यसन लागलं.
ओके.
त्यातलं एक आपण बघितलं कफ सिरप, ज्याच्यावर अखेर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला बॅन आणावं लागलं.
हा, जसं तुम्ही मागील भागामध्ये सांगितलं की एक लेडी सात आठ बॉटल पित
हां हां म्हणजे सात आठ बॉटल पिणारे लोक, एक कफ सिरप. त्या लेडीला तर खोकला होता म्हणून मी दिलेलं, पण नेक्स्ट डे डिमांड करतात ते, म्हणजे डिमांडिंग आहे की हेच कफ सिरप पाहिजे.
डिमांड करतात. ओके.
आता मी एका ठिकाणी लेक्चर घेतलं महाराष्ट्रामध्ये. माझं लेक्चर ऐकून एक माता आली, बोलली डॉक्टर साहेब ही गोळी मी घेते, ती ब्ल्यू कलरची कॅप्सूल. आता डॉक्टरांना सगळ्यांना माहिती आहे ब्ल्यू कलरची कोणती पेन किलर आहे ते.
ओके.
आता ती पोटात दुखलेलं तिच्या म्हणून डॉक्टरांनी दिलेली. डॉक्टरांनी म्हटलं दुखायला लागलं की घे, तर ही घ्यायची, तिचं दुखणं जायचं, तिला बरं वाटायची, ती रोज घ्यायला लागली.
ओके.
दहा वर्षापासून घेते.
बापरे.
मी म्हटलं माताजी आता तर दुखत नाही, मग तुम्ही कशाला घेता? बोलता मी जर गोळी नाही घेतली तर माझे हातपाय काम नाही करत, भांडी घासू शकत नाही, कपडे धुवू शकत नाही. सो she has entered.
म्हणजे सवय लागली त्याची. हम्म.
येस, म्हणजे डिपेंडन्समधून तुम्ही त्याच्यामध्ये जाता.
हम्म.
हे लोकांना माहीत नाही की पेन किलर गोळ्यांचं व्यसन लागू शकतं. ज्या पेन किलर आहेत, भरपूर असे पेन किलर आहेत, इंजेक्शन आहेत, गोळ्या आहेत, ज्या ॲडिक्टिव्ह पोटेन्शियल ठेवतात.
हम्म. हम्म.
माझ्याकडे ती गोळी होती, म्हणजे मी फार्मा इंडस्ट्रीमध्ये लेक्चर घ्यायचो है ना, तर त्याच्यामध्ये जे ड्रग होतं तर त्याचं हायड्रोक्लोराईड सॉल्ट ते ते तर पाण्यामध्ये विरघळायचं, लोक त्याचं लिक्विड बनवून इंजेक्शन घेऊन इंजेक्शन घ्यायचे.
हम्म.
मग त्या कंपनीने त्याचं सॉल्ट बदललं की ते विरघळू शकत नाही असं बनवलं, पण शेवटी ती गोळी बॅन करावी लागली.
हम्म. ओके.
म्हणजे फार डिफिकल्ट आहे. गोळ्यांचं व्यसन लोकांना कळत नाही, खास करून.
मी पाहते खूप सिनियर लोक असतात ज्यांचं पर्टिक्युलर खूप बॉडी पेन वगैरे असतं, नी जॉईंट्सचं पेन वगैरे. ते इमोशनली असं, मी स्वतः माझ्या फॅमिलीमध्ये खूप सिनियर आहेत, इमोशनली असं दाखवतात, म्हणजे त्यांचं दुखतही असेल पण असं फेस करतात की त्यांना ती गोळी द्यावीच लागते आणि दिलं की त्यांना एकदम बरं वाटतं. असं रोज त्यांचं चालू असतं आणि डॉक्टर्स तर म्हणतात की पेन किलर जास्त देऊ नका.
येस, हे लोकांना माहीत नाही की तुम्ही जास्त पेनकिलर घेतले, खास करून अशा एज ग्रुपमध्ये किडनीवर इफेक्ट येतो है ना.
हम्म. हम्म.
ह्याला एनाल्जेसिक नेफ्रोपॅथी म्हणतो, म्हणजे पेनकिलरमुळे तुमची किडनी फेल होऊ शकते.
हे पण एक ॲडिक्शनच होऊन जातं ना त्यांना. हम्म.
Yes, it is addiction.
हम्म.
आमच्याकडे अशा भरपूर केसेस आहेत. तर कफ सिरप आपण पाहिलं, नंतर पेन किलर पाहिलं, तिसरं झोपेच्या गोळ्या है ना.
हम्म. ओके.
त्याच्यावर डिपेंडन्सी असते आणि त्याचं ॲडिक्शन होऊ शकतं. मग तुम्ही एक घ्या, दोन घ्या, तीन घ्या, असे आहेत लोक की असं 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 डबा करतात आणि असं खातात, चणे फुटाण्यासारख्या गोळ्या खाणारे. तर ह्या झोप्यांच्या गोळ्यांचं पण व्यसन आणि डिपेंडन्सी.
पण त्याचा त्रासही होत असेल तेवढाच.
येस, त्रास तर भरपूर होतो, तुम्हाला मूड तुमचा अफेक्ट होतो आणि हेच स्विंग होत राहतात.
हम्म. स्विंग होत राहतात मग.
आणि जसं तुम्ही आता म्हणाला टिपिकल ओल्ड एजमध्ये गोळ्यांवर डिपेंडन्सी जी आहे ना, गोळ्यांच्या शिवाय आम्ही काही करू शकत नाही, ती फार असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक्झॅक्टली. हम्म.
आणि कसं असतं की साठ सत्तर वर्ष तुम्ही जगलेला असता तर भरपूर काही घडलेलं असतं. एक इमोशनल पेन पण असतं, म्हणजे इमोशनल लगेज आहे, मग त्याचा शरीरावर इफेक्ट येतो आणि मग फार कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन होते.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
अशा लोकांना एक इमोशनल रिलीज पण पाहिजे, त्यांच्या भावनांचा निचरा होणं गरजेचं आहे, त्यांना मेडिटेशन शिकवायला पाहिजे आणि काहीतरी ॲक्टिव्हिटी दिली पाहिजे जेणेकरून त्यांचा, आणि तुम्ही जे म्हणालात ना की जास्त इमोशनल झाला तर इमोशन्स किंवा आपल्या ज्या भावना असतात ना त्या दुखावाला वाढवतात, ॲम्प्लिफाय करतात.
ओके. हम्म, हम्म. ओके.
जेव्हा तुम्ही त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला किंवा त्यांना चांगली गोष्ट सांगितलं, ते पेन विसरणार थोड्या वेळासाठी.
ओके. म्हणजे परत तोच की जसं मुलांना क्वालिटी टाइम देताय तसं त्यांनाही क्वालिटी टाइम देणं गरजेचं.
हां, यस येस, या वयामध्ये ते लहान मुलंच झालेले असतात है ना, त्यांना पण गरज असते आणि त्यांना एकटेपणा वाटतो या वयामध्ये, त्यामुळे ते असं औषधांच्या सहारे चालत असतात, कारण त्यांना वाटतं मी यांच्यासाठी एवढं केलं तर माझ्यासाठी कोणाला वेळ नाही आहे.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे पेन किलर ॲडिक्शन झालं, झोपेच्या गोळ्यांचं ॲडिक्शन झालं, काही इंजेक्शन्स आहेत त्यांचं ॲडिक्शन्स होतं. तर येस, औषधांचं ॲडिक्शन आहे.
ओके.
त्याच्याबरोबर आणखीन एक ॲडिक्शन आहे की ते म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकत नाही की काय काय गोळ्यांचं ॲडिक्शन होऊ शकतं.
हम्म, हम्म.
आता तुम्हाला सर्दी झाल्यावर तुम्ही ते विक्स वेपोरब लावता किंवा बाम लावता, तर ह्याच्यामध्ये ना व्होलटाईल अशा ॲसिड असतात, ते घेतलं ना की असं ब्रेनला एक उत्तेजना चालना मिळते.
झेंडू बाम. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता तुम्हाला सर्दी झाली मी समजू शकतो, पण रोज काय लावायची गरज आहे?
हो, मी खूप जण अ,
रोज लावल्याशिवाय झोप येत नाही रात्री.
सर मी खूप लोकांना पाहिलेलं आहे की साईडला, बेडच्या साईडलाच असते ती बॉटल, झेंडू बाम किंवा एनिथिंग जो कोणते बाम आहे तो घेतात आणि पूर्ण चेहऱ्यावर फिरवतात आणि मग छान वाटतं असं त्याला पूर्ण असं जसं हुक्का वगैरे घेतो ना तसं नाकामध्ये पूर्ण हे करून आणि मग चादर घेऊन झोपतात आणि खूप छान झोप येते त्यांना.
अच्छा, हां, येस सर, हे ना रिलॅक्संट एक प्रकारचे आहेत.
हम्म.
आमच्या इकडे पण आता ब्रह्माकुमारी हेडक्वार्टरला वीस पंचवीस हजार जण येतात. तर म्हाताऱ्या लोकांना आम्ही पेन किलर देत नाही, तर आम्ही बघतो ते बाम घ्यायला रोज येतात.
हम्म, हम्म.
म्हटलं काल बाम घेऊन गेला तो आठवडाभर राहू शकतो, आज परत कशाला पाहिजे?
<laughs> हां, बरोबर आहे. हम्म.
असंच कफ सिरप आम्ही ठेवलेलं असतं बाहेर, तर ते कोडीन नाही आहे, पण ते कफ सिरप रोज भरून घेऊन जातात. मग आम्ही वॉच ठेवतो कोण पुन्हा पुन्हा येत आहे ते, है ना.
ओके.
तर असं होऊ शकतं की त्याचं आपल्याला सवय लागलेली आणि ती व्यसनामध्ये जाऊ शकतं.
हम्म.
काही तर असे लोक आहेत की ब्रेडवर लावतात ते, बाम बेडवर लावून त्याच्यावर ट्रक ड्रायव्हर्स आहेत काही, त्याच्यावर काही गोळ्या ठेवतात.
हम्म. ओके. गोळ्या पण ठेवतात. ओके.
हां, त्या गोळ्या असतात, त्या आता मी नाव सांगू शकत नाही, त्या गोळ्या ठेवून दुसरा ब्रेड आणि त्याने ते सँडविचसारखं खातात.
हं.
हे पण ॲडिक्शन आहे. तर हां, म्हणा असे ॲडिक्शनचे मी पुन्हा सांगतो की कुठलाही पदार्थ, आता तुम्ही कलर काढता, कलर काढताना जे वार्निश असतं है ना, ते आता हा टेबल आहे तर टेबलला ते फिनिशिंग करताना ते वॉर्निशनी करतात, त्याचा जो स्मेल आहे त्याचं ॲडिक्शन होऊ शकतं.
हे नवीनच ऐकलं. हं, हं. हं, हं. राईट. हां, हां. हं, हं. पर्टिक्युलर ते घेतात लोकं असं?
येस येस, सुंगण्याचं आहे. परत nail polish remover, nail polish रिमूव्हरचं जे केमिकल आहे त्याचा स्मेल आहे.
okay. right. हं.
माझ्याकडे तर एक केस आली, माझं लेक्चर ऐकल्यावर लोकांना <laughs> कळतं की हे असं आहे. तर एक लेडी आली, हाऊसवाईफ, तिला माहितीच नव्हतं की पेट्रोल सुंगणे हे पण व्यसन असू शकेल.
हं, हं. हं. माझ्या पण काही फ्रेंड्स आहेत, ते म्हणतात की पेट्रोल पंपावर गेल्यानंतर पेट्रोल लिटरली ते काच खाली करून स्मेल घेतात. मला खूप छान वाटतं.
काच खाली करण्याचं ठीक आहे, ही भरून घेते बाटलीमध्ये आणि रुमालामध्ये घेऊन टेरेसवर घराच्या सुंगत बसते.
हं. हं.
काम नाही, घर जेवण नाही, मुलांना नाही, ते एक पेट्रोल सुंगत बसते.
हं.
म्हणजे when it has started affecting, ती म्हणाले मी असं करते, हे चुकीचं आहे का?
हं, हं, हं.
मग तिला ते घेतल्यावर बरं वाटतं. तर पेट्रोल आणि ह्याचा आम्हाला पेट्रोलच्या वासने उलटीसारखं वाटतं, पण ह्यांना वास आवडतो.
हं. हं.
तर हे जे वोलेटाईल पेंट, येस, पेंट आणि वार्निश आणि ते जे वापरतात हे सगळे ना तुमच्या नाकाद्वारे जातात आणि ब्रेनमधले काही सेंटर्स ॲक्टिवेट करतात आणि त्याचं तुम्हाला व्यसन होऊ शकतं.
पेंटचं स्मेल पण तुम्ही म्हटलं. हं. वॉर्निश. हं. ओके.
तर
तुम्ही एक व्हाईटनरचं पण म्हटला होता मागील भागामध्ये.
व्हाईटनर आपण जे टाईप करताना वापरतात तर ते मुलं, शाळेतली मुलं आम्ही बघितले, रुमालावर टाकून हुंगतात ते.
हं. हं, हं.
माझ्याकडे जी केस आली मी कधी विसरणार नाही, आई घेऊन आली दोन मुलांना आणि फार शॉकिंग, एका मुलाचा पाय कापला गेलेला.
बरं.
म्हटलं याचा पाय कसा घेतला?
किती वर्षाचा मुलगा?
ते असतील आठवीतली मुलं असतील.
ओके.
तर ते म्हणायचे आम्ही शाळेत जातो, पण हे जायचे व्हाईटनर घ्यायचे आणि पडलेले असायचे कुठे, कारण व्हाईटनर असं सुंगल्यावर त्यांना झोप येते आणि त्या नशेमध्ये ते काही करू शकतात.
ओके.
तर हे ट्रेनवर चढून बसले आणि एक त्याच्यावरून सटकून खाली पडला, त्याच्या पायावरून ट्रेन गेली.
हो, हो, हो.
ती म्हणाली मी काय करू, यांना किती समजावलं, मारलं, पण त्यांना कळत नाही. तर अशा प्रकारे हे व्यसन आहे. आम्ही टर्मिनसला बघतो, मुलं अशी ना अशी म्हणजे त्यांना झेंग आलेली असते, असं वाटतं दारू प्यायला, पण दारू नाही, त्याला वास नाही, ते व्हाईटनर असतं, व्हाईटनरचं ॲडिक्शन आहे. आणि हा प्रकार फार वाढत चाललेला आहे. आम्ही गव्हर्नमेंटला सांगतोय की तुम्ही कायदा आणा याच्यावर आता, कारण मुंबई मुंबईमध्ये एक असं व्यसन होतं, तुम्ही जर आता यूट्यूबवर टाईप केलं म्याव म्याव, त्याचं नाव असतं म्याव म्याव, हे कोड नेम आहे म्याव म्याव.
खूप जरुरी आहे. हं. हं, हं. म्याव म्याव.
कारण पोलीस पकडतील म्हणून, एम कॅट. तर हा पदार्थ काय काय सडनली सगळीकडे, म्हणजे के एम हॉस्पिटल मुंबई, सायकियाट्रिस्ट, आमच्याकडे अशा केसेस यायला लागल्या म्यावम्याव ॲडिक्शनच्या. आणि तो पदार्थ लिस्टमध्ये नव्हता नार्कॉटिकच्या.
ओके.
मग शेवटी जेव्हा हे केसेस तीस हजारच्या वर गेल्या तेव्हा रिक्वेस्ट केली आणि त्याला ॲड.
फक्त मुंबईमध्ये का?
मुंबईमध्ये होतं ते.
मुंबईमध्ये तीस हजार केसेस. हो हो हो.
हां, that was very high.
Yes.
आणि it was a news, न्यूजपेपरमध्ये आलं आणि सगळीकडे वाढत जायला लागलं. कारण आम्ही एन जी ओज आपसमध्ये भेटतो ना सगळ्या, ज्या व्यसनमुक्तीमध्ये काम करणाऱ्या खूप चांगल्या चांगल्या संस्था आहेत, तेव्हा आम्हाला कळलं हे काहीतरी विचित्र प्रकार आहे.
बरोबर.
आणि मग ते टेस्ट केलं गेलं आणि मग तो वेगळा पदार्थ निघाला, त्याला लिस्टमध्ये ॲड केलं. हे मी का सांगतोय, हे नवीन नवीन व्यसनाचे प्रकार मार्केटमध्ये आणले जात आहेत. ह्यांना आम्ही सिंथेटिक म्हणजे लॅबमध्ये तयार केले जातात आणि त्यांचं एकच लक्ष असतं की सवय लावणे यूथला.
आणि मेन जे पुन्हा पुन्हा तुम्ही सांगतायत की लहान मुलांना पकडणं.
येस, लहान मुलं आणि यूथना पकडलं. आणि आणखीन एक चिंतेची बाब आहे जे पोलिसांसमोर पण आव्हान आहे, कारण आमचं काम शासन, पोलीस, एफ डी ए ह्यांच्याबरोबर मिळून असतं. ते चिंतेची बाब अशी आहे की एक डार्कनेट नावाचा प्रकार असतो.
डार्कनेट.
डार्कनेट इंटरनेटचा प्रकार आहे. तर इंटरनेटवरून तुम्ही काय केलं ना तर सायबर सेलवाले तुम्हाला पकडू शकतात, पण डार्कनेटवरून जर तुम्ही काय ऑर्डर केलं म्हणजे ऑर्डर तिथून जाणार आणि त्याला मग ट्रेस करणं कठीण असतं. डार्कनेट ते डार्क असतं, म्हणजे तुम्ही त्याला पकडू शकत नाही. तिथून ऑर्डर देतात आणि तुमच्या घरी डिलिव्हरी होते ड्रग्सची.
ओके.
तर हे प्रकार म्हणजे ही लॉबी ही लॉबी आहे.
भयंकर आहे सगळी सिच्युएशन.
मला तर शॉकिंग तेव्हा वाटलं जेव्हा मी अरुणाचल प्रदेशला गेलेलो. तर अरुणाचल प्रदेश हा असा प्रदेश आहे, डोंगराळ भाग आहे, फार मोठं क्षेत्र आहे तिथे, पण लोकसंख्या फार कमी आहे, चौदा लाख पूर्ण. एवढा मोठा राज्य असून लोकसंख्या कमी. पण तिथे काय बघितलं आम्ही, अफीमची शेती आहे भरपूर.
ओके.
आणि त्याच्यावर आपल्या नार्कोटिक कंट्रोल ब्युरोने रिपोर्ट पण पब्लिश केलेला की फक्त अरुणाचल प्रदेशमध्ये जी हंड्रेड टन, एक टन म्हणजे हजार किलो, तुम्ही विचार करा एवढा इलिगल अफीम आहे ना, त्याचं प्रोडक्शन केलं जातं आणि त्याच्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व आहे, कारण त्याच्यात पैसा आहे भरपूर, इन्कम आहे.
शेती. ओके.
तर आम्ही काय बघितलं की तिथे अगोदर ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये जायचं, आता लोकल यूथला त्याची सवय लावली जाते आणि त्यांच्याकडे लिस्ट आहे. जसं आता तुमचं शहर आहे, आमच्या शहरामध्ये किती जण घेतात यूथ, तर समजा शंभर घेतात, तर पुढच्या वर्षी हा आकडा दीडशे झाला पाहिजे.
ओके.
हे टार्गेट ठेवून, आणि त्यांच्याकडे नावं आहे कोण कोण घेतं. आणि समजा त्या मुलाला हां, मग त्यांचा मार्केटिंग बेस वाढवायचा.
आणि तेवढं प्रोडक्शन ते वाढवतात मग.
आता त्या त्या मुलाला समजा तुम्ही De addiction सेंटरला घातलं तर ते बाहेर वाट बघत असतात, आता केव्हा बाहेर येतो आणि परत आम्ही आला.
पुन्हा पकड.
म्हणजे हे इथपर्यंत पोचलेले आहेत हे, की ते सोडत नाही आपल्या गिरायकला. आम्हाला तर एका सायकॅट्रिस्ट सांगितलं की हे लोक De addiction सेंटरच्या बाहेर फिरत असतात, कारण त्यांना माहिती आहे त्यांचे गिराईक आतमध्ये आहेत.
बंद असतं ते सगळं आणि त्यांना गरज लागणार आहे, मग ते सप्लाय कसा करायचा हा प्रयत्न करत असतात.
ओके.
म्हणजे इथपर्यंत
म्हणजे तो व्यक्ती बिचारा तिथं जाऊन पूर्ण बरा होऊन येतोय आणि पुन्हा त्यांना पकडून तीच सवय लावली जात आहे.
पकडत आहे. माझ्याकडे अशा भरपूर केसेस आहेत. आता एक लेटेस्ट केस आहे, फार हुशार मुलगा, आई वडील चांगल्या पोस्टवर, पण त्याला अशी सवय लागली.
हम्म. हम्म.
त्याला ॲडमिट पण केलं दोन तीनदा, पण बाहेर आला की पुन्हा त्याचे मित्र तयार असतात त्याला पकडायला, आणि तो काही ना काही कारण सांगून बाहेर जातो आणि ते नशा करून येतो.
हम्म. ओके.
शेवटी वडिलांनी सोडून दिलं, तू येऊच नको घरात, तुला जसं जगायचं.
हम्म.
फ्रस्ट्रेट झाले ते, निराश झाले. तर असे केसेस आहेत, कारण हे सोडत नाही त्यांना, ह्यांचा बिझनेस आहे, कारण ह्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही.
एक्झॅक्टली, बरोबर आहे ना. हम्म, हम्म. एक्झॅक्टली.
म्हणून आम्ही खास यूथना सांगतो की तुम्ही जे समजता तुमचा मित्र आहे, तो मित्र नाही आहे, ते एक रॅकेट आहे. ह्याला आम्ही ओ सी एन म्हणतो, ऑर्गनाइज क्राईम नेटवर्क.
हम्म.
म्हणजे ही संघटित गुन्हेगारी आहे, खास करून ड्रग्सच्या बाबतीत.
हम्म, हम्म.
तर व्यसनांचे प्रकार भरपूर आहेत. हे मी तुम्हाला फक्त आता खाण्याचे आणि औषधांचे प्रकार सांगितले. आणि त्याच्या औषधामध्ये आपण कफ सिरप बघितलं, पेन किलर बघितलं, झोपेचे आणि हे विक्स वगैरे बघितलं. आणखीन जर आता आपण बघायला गेलो लेटेस्ट, माझे पन्नास टक्के जे लेक्चर होतात ते डिजिटल ॲडिक्शनवर होतात.
हम्म. वर्तनात्मक व्यसन सगळे.
हां, हे लेटेस्ट प्रकार आहे. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये गेल्यावर मी जर तंबाखू दारूबद्दल बोलायला गेलो तर शिक्षक म्हणतो, नो ते सोडा, मोबाईल कसं सोडवायचं ते सांगा.
हम्म. मोबाईल, एक्झॅक्टली.
म्हणजे मला समोरून डिमांड आहे की मोबाईलपासून कसं वाचायचं यांना शिकवा मुलांना.
अगदी छोटी छोटी मुलं जे अजून जन्म घेतलाय, ज्यांना चमच्यानी फिडिंग चालू आहे, त्यांच्यासमोर ते मी पाहिलं एक पोयम लावली जाते किंवा एखादी कविता किंवा एखादं गाणं, जसं नानी तेरी मोरनी को मोर ले गया, आणि मुलगा बघत बघत मस्त तो जेवतोय. म्हणजे इनपुटच तसं दिलं जात आहे ना कम्प्लिटली.
हां. नाही, ते काय आहे की आईवडिलांना वेळ नाही, मग कोण ह्याच्याबरोबर डोकं फोडणार?
हम्म.
त्याच्यावेळी तू घे मोबाईल, तू त्याच्यात कमीत कमी बिझी राहा.
हम्म.
पण या आईवडिलांना कळत नाही.
आणि इवन तो छोटासा एवढा मुलगा एक वर्षाचा, तो पण म्हणजे जेवायचा असेल नानी नानी असं म्हणून तो हे सांगतोय की ते लावा तर मी जेवणार आहे.
हां हां, त्याचं पण कंडिशनिंग झालेलं आहे, तसं प्रोग्रामिंग झालेलं आहे.
<laughs> हा.
मलाही सांगायचं की त्या मोबाईल किंवा त्या आयपॅड किंवा टॅबलेट जे काय असेल त्याच्यातून जी ब्ल्यू लाईट येते ती खास करून लहान मुलांच्या डोळ्यांसाठी फार घातक आहे.
हम्म. ओके.
हां, आणखीन एक ह्याच्यामध्ये ट्रेंड मी बघितला आहे की रात्री झोपताना लोक यूट्यूबवर किंवा नेटफ्लिक्सवर मूवीज बघत असतात.
हम्म. बरोबर. हम्म.
आता त्याने काय होतं की तुम्हाला रात्री झोप यायला पाहिजे, पण त्या ब्ल्यू लाईट डोळ्यातून आतमध्ये जाते ना, तर आतमध्ये आपल्या एक ग्रंथी असते, पिनियल ग्लँड, पिनियल ग्रंथी म्हणतात, त्याच्यातून मेलॅटोनिन नावाचा एक स्राव निघतो आणि हे मेलॅटोनिन आपल्याला झोपेसाठी फार आवश्यक आहे.
ओके. हं, हं.
आणि तुम्ही जर रात्री झोपेतून ते व्हिडिओ बघितलात तर तुमची झोप तेवढी डिले होते, कारण मेलॅटोनिन लाईट असताना निघत नाही, काळोख पाहिजे.
ओके. ओके. हं.
तर त्यामुळे झोपेचं सायकल पण ह्यांचं डिस्टर्ब होतं,
त्यामुळं पूर्ण दिवस डिस्टर्ब होतो.
पूर्ण दिवस डिस्टर्ब होतं आणि डोळ्यावर इफेक्ट येतो तो वेगळं.
एक्झॅक्टली.
आणि काही लोकांना सवय आहे की सगळीकडे घेऊन जातात, आता बाथरूममध्ये पण मोबाईल घेऊन जातात.
हं. वॉशरूममध्ये पण सर्रास आजकाल लोकं मोबाईल.
हां, नाही आमच्याकडे केस झाली की बिझनेसमॅन, आता त्याला मोबाईलची सवय, करोडपती, घेऊन गेला बाथरूममध्ये.
हं.
आता बाथरूममध्ये गेल्यावर आतून लॉक बघतोय, फोन आला, त्याचे स्टॉक मार्केट, जसं आता या व्हायरसमुळे स्टॉक मार्केट कोलॅप्स झालं, त्याला न्यूज आला की स्टॉक मार्केट कोलॅप्स झालं, आपलं करोडोचं नुकसान झालं आहे.
हं, हं. हं, हं. कोलॅप्स. हं.
त्याने ती न्यूज ऐकली, त्याला धसका बसला, शॉक लागला, छातीत दुखायला लागला, स्पाझममध्ये हार्टची आर्टरी आहे ना, शॉकिंग न्यूजने त्याला हार्ट अटॅक आला.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तो उठायचा प्रयत्न करतो, त्याला जमलं नाही. घरच्यांना वाटलं आंघोळ करतोय, भरपूर वेळ झाला नाही, दरवाजा तोडला तेव्हा कळलं की he is died because of heart attack.
तो न्यूज ते टीव्ही मोबाईलमुळं, राईट.
हां, त्यामुळे आपण एक असा नियम ठरवूया की काय कुठे घेऊन जायचा, किती वापर करायचा है ना.
हं.
तर माझे हे लेक्चर होतात. तर डिजिटल ॲडिक्शन, इंटरनेट, माझ्याकडे एक आई घेऊन आली मुलांना, फार मोठा, म्हणजे ह्याच्यावर आपण पूर्ण एपिसोड घेऊ शकतो.
हं. खूप मोठा विषय आहे हा. हां. पूर्ण हां.
तर
आत्ता अ, वेळेचा अभाव असल्यामुळं आपल्याला थांबावं लागणार आहे.
हां हां,
आज अत्यंत महत्त्वाचा असा विषय आपण डिस्कस केला आहे आणि खूप व्यवस्थित असं आपण मार्गदर्शन केलं आहे की व्यसनाचे कुठले कुठले प्रकार आहेत. सर्वात इम्पॉर्टंट की त्यापासून कसं निघायचं यामधनं आपण पुढील भागामध्ये चर्चा करणारच आहोत. आजच्या सर्व मार्गदर्शनाबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक हो, Dr. Sachin यांनी आपल्याला आज अनेक प्रकारच्या व्यसनांचं मार्गदर्शन केलेलं आहे, जे मला आणि तुम्हाला कदाचित माहीतही नसेल असे व्यसनाचे प्रकार समाजामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. De addiction हा खूप मोठा विषय आहे की व्यसनमुक्त होणं, समाज संपूर्ण व्यसनमुक्त होणं हे खूप गरजेचं आहे. डिजिटल ॲडिक्शन काय आहे हे पुढील भागामध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.